जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. जिल्ह्यातील 42,287 अंत्योदय कार्डधारकांना होळीपर्यंत मिळणार साडी. व्यस्तभाव दुकानात सदर लाभार्थींना साड्यांचे वाटप ई-पॉस मशीनद्वारे करण्यात येणार आहे. होळी सणापर्यंत पात्र लाभार्थ्यांना साड्या वाटप करण्याचे पुरवठा विभागाचे नियोजन. कर्मचाऱ्यांच्या ठेवीवर मिळणार 8.25% व्याज, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेचा मोठा निर्णय. शेतकरी कर्जमाफी अभियानासाठी 2 मार्चला कोपरगावात. राज्यातील शेतकऱ्यांना विधानसभा निवडणुकीपूर्व संपूर्ण कर्जमाफी जाहीर केल्याप्रमाणे सरकारने आपले आश्वासन पूर्ण करावे व राज्यातील शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा कलंक पुसला जावा, यासाठी शेतकरी संघटना आगामी 2 मार्च रोजी पुणे येथील कृषी आयुक्त कार्यालयास घेराव करणार आहे. 15 मार्चपर्यंत कापूस नोंदणी करून घ्यावी, बाजार समितीने केले शेतकऱ्यांना आवाहन. कांद्यावरील 20% निर्यात शुल्क हटवा नसता आंदोलन करू, राजू शेट्टी. केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर 20% शुल्क लावलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची कोंडी होत आहे. त्यामुळे केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात शुल्क तातडीने हटवा, नाहीतर मोठं आंदोलन केले जाईल. मान्सूनचा पाऊस यंदाही चांगलाच राहणार, जागतिक हवामान केंद्राचा अंदाज. ड्रग्ज प्रकरणात सहभाग असेल तर बडतर्फ करा, पोलीस परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सूचना. शेतकऱ्यांना आता वार्षिक 12 हजाराऐवजी 15,000 रुपये देणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची घोषणा. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.